Mahashivratri दोन हजार सव्वीस महाशिवरात्रीच्या दिवशी कोणालाही चुकूनही देऊ नका या पाच वस्तू. लक्ष्मी साथ सोडून जाईल, दारिद्र्य येईल. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टी वर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षी यमामृता. Mahashivratri दोन हजार सव्वीस पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार या दिवशी आपण महाशिवरात्री साजरी करणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही देऊ नका या पाच वस्तू. तर या पाच वस्तू चुकूनही कोणाला देऊ नका, नाहीतर दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकट या सगळ्या गोष्टी घरामध्ये यायला सुरुवात होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाईल. तर अशा कोणत्या पाच वस्तू आपल्याला चुकूनही कोणालाही द्यायच्या नाहीत, तसेच कोणते महत्त्वाचे नियम पाळावायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा व अशाच नवनवीन माहिती व आध्यात्मिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्यापैकी बरेचसे जण हे पैसे कमावण्यासाठी खूप मेहनत आणि कष्ट करत असतात. मित्रांनो, प्रत्येकजण जीवनामध्ये संघर्ष करत असतो, तर काही जण कष्ट करून एक चांगल्या यशाच्या शिखरावर देखील पोहोचलेले असतात. पण कधी कधी आपल्याकडून नकळतपणे, आपण जाणून बुजून तर करत नाही, पण नकळतपणे आपल्याकडून काही अशा चुका होतात ज्या आपण करायला नको होत्या, पण त्या चुका अगदी नकळतपणे आपल्याकडून होतात. तर आपल्या हिंदू धर्मातील अतिशय पवित्र दिवशी भगवान शिवशंकरांची व माता पार्वतींची कृपा प्राप्त करण्यासाठी अतिशय पवित्र हा दिवस म्हणजे महाशिवरात्री. तर आपल्याला या चुका महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून टाळायच्या आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सर्व शिवभक्त या दिवसाची अतिशय आतुरतेने वाट बघत असतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही जे काही व्रत वैकल्य पुण्य कराल त्याचं फळ हे दुप्पट आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपण महाशिवरात्रीच्या दिवशी काही कामे, काही उपाय हे आवर्जून करायचे आहेत. परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी अशा काही वस्तू आहेत ज्या आपण देणं दुसऱ्यांना देणं ते देखील टाळायचं आहे. ज्या वस्तू दिल्याने आपलं सौभाग्य हे दुर्भाग्यामध्ये बदलू शकतं. त्यामुळे महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये आपल्या घरातील या काही वस्तू आवर्जून देणे टाळायचं आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कोणत्या वस्तू कोणी कितीही मागितलं तरी चुकूनही देऊ नका या पाच वस्तू.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तर आपल्यापैकी बऱ्याचशा जणांना सवय असते की जर कोणी काही मागितलं, आपल्याकडे काही मदत मागितली तर आपण ती अगदी स्वखुशीने आणि आनंदाने त्या समोरच्या व्यक्तीची मदत करत असतो. मग ती कोणतीही मदत असो, पैशासंबंधी असो किंवा इतर वस्तू देण्यासंबंधी असो, आपण अगदी आनंदाने त्या व्यक्तीची मदत करत असतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला अशा काही गोष्टी आहेत ज्या कोणी तुम्हाला जर मागितल्या तर त्या आवर्जून द्यायचं टाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत हे व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव नक्की टाईप करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. तर महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी आपल्याला जर आपल्याकडे कोणी संध्याकाळच्या वेळी म्हणजे संध्याकाळी सहा नंतर जर कोणी एखादी वस्तू मागत असेल तर ती काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आपण महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये देणे आवर्जून टाळायचं आहे. तर त्यातील मित्रांनो पहिली जी वस्तू आहे ती महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती यांची कृपा आपल्यावरती व्हावी म्हणून आपण व्रत, उपासना, जप, तप, दान करत असतो. या दिवशी आपण विशिष्ट ग्रंथांचं पारायण देखील करत असतो. आपला शिवलीला अमृत या ग्रंथाचं आपण पठण किंवा शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण या काळामध्ये केले जातात. महाशिवरात्रीच्या पर्वामध्ये प्रत्येकजण करत असतो. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपल्याकडे कोणी हा पवित्र ग्रंथ मागण्यास आलं तर तो ग्रंथ देणे टाळायचा आहे. हा ग्रंथ अजिबात कोणी कितीही मागितला तरी तो अजिबात द्यायचा नाही, कारण आपला ग्रंथ आहे हा. आपण आपली एक सकारात्मक आणि भावनिक ऊर्जा त्या ग्रंथाशी जोडलेली असते. आपले देव आपण दुसऱ्याला देण्यासारखं आहे असं समजा. त्यामुळे कोणी चुकून तुमच्याकडे ग्रंथ मागितला की मला पण वाचन करायचं आहे किंवा शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, तर मला तुमचा शिवलीला अमृत ग्रंथ द्याल का, असं जर कोणी तुम्हाला म्हणलं तर तुम्ही ग्रंथ देण्यास स्पष्ट नकार द्या. तर कधी कधी असं होतं की आपल्याला ते नाही म्हणणं शक्यच होत नाही, पण आपण महाशिवरात्रीच्या दिवशी मात्र देणं आवर्जून टाळायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही म्हणाल की हे तुम्ही काय सांगताय, एखाद्याची मदत करणं तर हे खूप पुण्याचं चांगलं काम असतं. तर हो, मदत करणं हे पुण्याचं काम असतं, पण महाशिवरात्रीच्या दिवशी फक्त आपला ग्रंथ द्यायचा नाहीये. एखाद्याची मदत ही अवश्य करावीच, पण मग तुम्हाला मदत जर करायची असेल तर तुम्ही एखादा शिवलीला अमृतचा ग्रंथ घेऊन महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून दान करू शकता, म्हणजे प्रत्येकाला वाटू शकता. तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जेवढं दान करायचं आहे तेवढे तुम्ही ते ग्रंथ दान करू शकता. पण आपण स्वतः जो ग्रंथ वाचतो तो मात्र आवर्जून द्यायचा टाळायचा आहे. जर तुम्ही असं केलं तर आपलं चांगलं सौभाग्य, आपलं नशीब आपण दुसऱ्याला देण्यासारखं आहे असं समजा. त्यामुळे महाशिवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये तुम्ही ही चूक अजिबात चुकूनही करू नका. दोन तर मित्रांनो, बघूया दुसरी वस्तू. तर महाशिवरात्रीच्या पुण्यकाळामध्ये आपण भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा अर्चना करत असतो. कधी कधी आपण मंदिरामध्ये जातो पूजा करण्यासाठी आणि पूजेचं साहित्य देखील आपण घेऊन जात असतो. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आपलं पूजेचं साहित्य जे आपण स्वतः घेतलेलं आहे तर ते आपलं पूजेचं साहित्य देखील कोणी कितीही मागितलं तरी ते सुद्धा अजिबात चुकूनही द्यायचं नाही. आपले सकारात्मक ऊर्जा आपण दुसऱ्याला देण्यासारखंच आहे. त्यामुळे आपलं नशीब आपण दुसऱ्याला देत आहोत असं समजा. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवसामध्ये आपल्याला तिसरी एक वस्तू आहे जी आवर्जून कोणी कितीही मागितली तरी चुकूनही द्यायची नाही. तर ती वस्तू आहे, या वस्तू तुम्ही एरवी पण देऊ शकता, पण संध्याकाळनंतर मात्र चुकून कोणी मागायला आलं तर अजिबात चुकूनही द्यायच्या नाहीत. तर ती वस्तू आहे दूध, दही, तूप, धने, हळद. तर यापैकी एकही वस्तू तुम्ही देऊ नका. लक्ष्मीकारक वस्तू आहेत, लक्ष्मी स्वरूप मानतो. त्यामुळे सहा वाजायच्या पुढे कोणी चुकूनही या वस्तू जर तुमच्या घरामध्ये मागायला आलं तर वस्तू चुकूनही द्यायच्या नाहीत किंवा देऊ नका. जर तुम्ही या वस्तू चुकूनही दिल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती रुष्ट होऊ शकतात आणि आपल्या घरातून काढता पाय घेऊ शकतात. मित्रांनो, माता लक्ष्मी जेव्हा रुष्ट होऊन आपल्या घरातून निघून जातात तेव्हा त्या मागे वळून एकदाही बघत नाहीत. त्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होऊन किंवा रुसून अजिबात जाऊ नये यासाठी तुम्ही ही चूक नक्की टाळा. माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज झाल्या तर त्या आपल्या घरातून निघून जातील. त्यामुळे आपलं चांगलं नशीब म्हणजेच आपली लक्ष्मी आपण आपलं सौभाग्य दुसऱ्यांना देण्यासारखंच आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम वास करावी, अखंड स्थिर राहावी यासाठी संध्याकाळच्या वेळी जर तुमच्याकडे चुकूनही महाशिवरात्रीच्या दिवशी कोणी या वस्तू मागितल्या तर त्या वस्तू देणं आवर्जून नक्की टाळा. मित्रांनो, आपण दिवाळीत देखील लक्ष्मीपूजनामध्ये आपण धन्याचा वापर करत असतो. धने हे लक्ष्मी स्वरूप आहेत असं आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. त्यामुळे कोणी कितीही मागितलं तरी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही संध्याकाळी धने अजिबात देऊ नका. आपली लक्ष्मी आपण दुसऱ्यांना देण्यासारखं होईल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही ही चूक चुकूनही करू नका.
महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी जर तुमच्याकडे कोणी मीठ मागितलं तर संध्याकाळच्या वेळी मीठ हे चुकूनही देऊ नका. मीठ ही साधी वस्तू नाही. मीठ म्हणजे घरातील सुख, शांती, स्थैर्य, आपल्या घराचं सौभाग्य असतं. मीठ आपण जे नैवेद्यामध्ये आपल्या दररोजच्या अन्नामध्ये आपण घालत असतो. मीठ म्हणजे घरातील सुख, शांती, स्थैर्य आणि नकारात्मक ऊर्जा रोखून ठेवणारी शक्ती असतं. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व अत्यंत सक्रिय असतं आणि संध्याकाळनंतर मीठ दिलं गेलं तर असं मानलं जातं की घरातील शांतता बाहेर जाते, सतत किरकोळ वाद, तणाव वाढतो, कामात अडथळे येऊ लागतात, पैशाची आवक असूनही टिकत नाही. म्हणूनच शास्त्रात सांगितलं आहे, संध्याकाळनंतर विशेषतः महाशिवरात्रीच्या दिवशी कोणी कितीही मागितलं तरी मीठ चुकूनही कधीही देऊ नये. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातील झाडू चुकूनही कधीही देऊ नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडूला पवित्र आणि महत्त्वाचं स्थान आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडूला लक्ष्मी म्हणून देखील संबोधलं जातं. आपण झाडूने आपलं पूर्ण घर दररोज स्वच्छ करत असतो, केर काढत असतो. स्वच्छता करून आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती आपण झाडूने बाहेर घालवत असतो. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. म्हणून जर संध्याकाळच्या वेळी कोणी तुमच्याकडे घरी झाडू मागण्यास आले की ताई मला थोडा वेळ तुमचा झाडू द्याल का, मला थोडा वेळ काम आहे, तर मग आपण अशा वेळी त्यांची मदत करावी म्हणून आपण पटकन आपला झाडू देतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही दिवशी संध्याकाळनंतर आपल्याला आपल्या घरातील झाडू चुकूनही दुसऱ्यांना द्यायचा नाही. तर महाशिवरात्रीच्या दिवशी ही मोठी चूक नक्कीच टाळा. तर आपला झाडू म्हणजे आपली लक्ष्मी आपण दुसऱ्याला देण्यासारखं आहे असंच समजा. आपलं चांगलं नशीब आपण दुसऱ्याच्या हाती देत आहोत. त्यामुळे कोणी कितीही मागितलं तरी महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये चुकूनही आपल्या घरातील लक्ष्मी म्हणजे आपला झाडू चुकूनही कोणालाही देऊ नका. झाडूला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आपण झाडूने झाडून काढून रोज घर स्वच्छ करतो, कारण लक्ष्मीला स्वच्छता फार प्रिय आहे. ज्या घरात स्वच्छता असते त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. वास म्हणजे वास्तव्य. म्हणूनच आपली झाडू आपली लक्ष्मीच आणि झाडू देणं म्हणजे लक्ष्मी दान करणं. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळनंतर जर झाडू कोणालाही दिली तर त्याचे परिणाम असे होऊ शकतात. सतत पैशाची चणचण जाणवते, घरात स्थैर्य राहत नाही, कष्ट जास्त फळ कमी मिळतं, लक्ष्मी येते पण टिकत नाही. म्हणून शास्त्र स्पष्ट सांगतं, महाशिवरात्रीला झाडू कधीही दान करू नये, देऊ नये. मित्रांनो, देवाकडून मिळालेली समृद्धी जपणं हेच खरं पूजन आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी दान करा, पण एक महत्त्वाचा नियम, तुम्ही आवर्जून पाळा. या सर्व गोष्टी अगदी छोट्या आहेत, पण या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यावरती आवर्जून होत असतो. आपल्या वास्तूमधील प्रत्येक वस्तू आहे ना, तिच्यामध्ये तिची स्वतःची सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते आणि त्या वस्तूंचं दान केल्याने किंवा दिल्याने आपल्या जीवनावरती हा खूप मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये त्याचे चांगले किंवा वाईट परिणाम भोगावे लागू शकतात. जर तुम्ही महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये अशा काही चुका केल्या तर तुमच्या घरामध्ये अडचणी, दोष, दारिद्र्य वाढू शकतं. त्यामुळे महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये या वस्तू दुसऱ्यांना देणं हे आवर्जून नक्की टाळा. मित्रांनो, एखाद्याची मदत करणं हे खूप चांगलं आहे, हे पुण्याचं काम देखील आहे आणि अवश्य दुसऱ्याची मदत ही केलीच पाहिजे. पण आपल्या घरातील अशा काही वस्तू आहेत ज्या आपण काही काळामध्ये आपण दुसऱ्यांना देणंही आवश्यक आहे. मित्रांनो, आपण त्या नवीन घेऊन दिल्या तर त्या दान केल्याप्रमाणे असतात. त्यामुळे तुम्ही काही वस्तू नवीन घेऊन दान अवश्य करू शकता, पण आपण आपल्या घरामध्ये जे स्वतः आपण वापरतो त्या वस्तू कधी चुकूनही देऊ नका. तसेच स्त्रियांना मी आवर्जून एक गोष्ट सांगू इच्छिते की महाशिवरात्रीचे तुम्ही व्रत करत असाल तर तुम्ही या दिवशी बऱ्याचशा सौभाग्यवती स्त्रिया पांढरे वस्त्र घालतात. पांढरे वस्त्र महादेवाचे प्रिय वस्त्र आहे, त्यामुळे बऱ्याचशा स्त्रिया हे वस्त्र घालतात. पण सौभाग्यवती स्त्रियांनी पूर्ण पांढरी साडी आवर्जून घालायची टाळायची आहे. त्यामध्ये दुसरा कलर अवश्य असावा. अशा कलरची साडी पांढरी असली तरी चालेल, पण त्यामध्ये दुसरा कलर अवश्य मिक्स केलेला असावा. अशी साडी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून घाला. तसेच या दिवशी तुम्ही काळे कपडे घालणे हे आवर्जून टाळायचं आहे. भगवान शिवशंकरांना काळे कपडे अजिबात आवडत नाहीत. महाशिवरात्रीच्या दिवशी महिलांनी या सांगितलेल्या गोष्टींचं अवश्य पालन करा. महादेव महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा तुमच्यावर कृपा आशीर्वाद राहो हीच मनामध्ये प्रार्थना करून सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवशंभोच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो, तुमच्या सर्व अडचणी अडथळे दूर हो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत जास्तीत जास्त शेअर देखील नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव नक्की टाईप करा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.